लहान मुलांचा वाढदिवस म्हटलं की आईवडिलांमध्ये एक वेगळाच आनंद दिसतो. लहान मुलांना नवीन कपडे घेणं, नातेवाईकांना बोलवणं, आमंत्रण करणं, तसेच घर सजवणं या सर्व गोष्टी करून आईवडील हे मोठ्या थाटामाटात आपल्या मुलाचा वाढदिवस साजरा करतात. परंतु आजचा विषय हा थोडासा वेगळा आहे. जुन्नर तालुक्यातील घर घेण्याचे स्वप्न साकारणारे विशाल भुजबळ सर हे अनेकांचे स्वप्न साकार करत आहेत आणि आज त्यांच्या मुलीचा बर्थडे हा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी असून आपल्या मुलीचा वाढदिवस हा थाटामाटात साजरा न करता काहीतरी वेगळं करू या हेतूने सरांनी आज श्रीकृष्ण सेवाभावी संस्था बोटा येथील अनाथाश्रमातील मुलांना आज त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित नवीन चित्रपट आला आहे छावा. हा चित्रपट दाखवण्यासाठी त्यांनी नारायणगाव येथील लक्ष्मी सिनेमा थिएटरला त्यांना आणलं होतं. आज त्यांनी सर्व मुले इथे आनंदाने तो चित्रपट त्यांनी बघितला आहे. आपण सरांशी बोलून त्यांना ही संकल्पना नक्की कशी सुचली हे जाणून घेऊया.
खरं तर तेरा मार्चला म- माझी मुलगी नुर्वी हिचा वाढदिवस होता. तिचा वाढदिवस कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीने करावा ही संकल्पना माझ्या डोक्यात पहिल्यापासूनच होती. तर आज योगायोग म्हणजे छावा चित्रपट अ, तिच्या वाढदिवसाच्या दरम्यानच रिलीज झालेला होता आणि ह्या मुलांना, ही अनाथ आश्रमातली मुलं यांनी थिएटर कधी कन्सेप्ट त्यांना माहीत नव्हती आणि पहिल्यांदा ते आले आणि छावा चित्रपट त्यांनी पाहिला. हे खरं तर माझ्यासाठी खूप आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे की माझ्या मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या मुलांना मी काहीतरी देऊ शकलो.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
खरं तर नुर्वीचा पहिलाच वाढदिवस आणि असं अपेक्षित नव्हतं की आम्ही आम्ही दोघं विचार करायचं की काय करायचं काय करायचं. तर असं त्यांना पहिल्यापासून समाजसेवा करायची खूप अ, इच्छा, म्हणजे नेहमीच ते करत आलेत आणि त्यांनी असंच म्हटलं की आपण तिच्या वयाच्याच मुलांनासाठी काही करता आलं तर आपण करूया. तर त्यांनीच कल्पना सुचवली आणि मी म्हटलं ठीक आहे, हे आपण नक्की केलं पाहिजे, कारण का समाजसेवा करणं हे तर आपलं धर्मच आहे आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, आपण तर त्यापुढे काहीच नाही आहे. तर I think खूप समाधान मिळालं आज हे मुलांना हे सगळं देऊन.
आपल्यासोबत श्रीकृष्ण सेवा समिती अ, ह्याचे संचालक आहेत, त्या सरांशी देखील बोलून घेऊया. सर, काय सांगाल, आज विशाल भुजबळ सर अ, हे प्रचलित आहेतच आहे आळेफाट्यावरती. त्यांच्या मुलीचा पहिलाच बर्थडे होता, तो ते ते त्या थाटामाटात करू शकले असते, परंतु आज त्यांनी अनाथाश्रमातील मुलांसाठी खूप छान संकल्पना सुचवली. तुम्ही काय सांगाल?
खरं तर अ, सन्माननीय श्री विशालजी भुजबळ सर व त्यांच्या सुवेद्य पत्नी यांनी आमच्या श्रीकृष्ण सेवाभावी संस्था अंतर्गत अ, बालगृह अनाथ आणि निराधार मुलाचे बालसंगोपन केंद्र यातील सर्व अ, अनाथ मुलांना व मुलींना या ठिकाणी नारायणगाव येथे एक पिक्चरच्या टाकीमध्ये आणून त्यांना श- श्री छत्रपती संभाजी महाराज यांची पराक्रमगाथा या ठिकाणी प्रत्यक्षात दाखविली, त्याबद्दल मी त्यांचं आमच्या संस्थेच्या वतीनं, बालगृहाच्या मुलाच्या वतीनं हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. आणि खरं सांगायचं म्हणजे श्री विशालजी भुजबळ सर यांचं आम्हाला प्रत्येक वेळी अ, मार्गदर्शन, संस्थेच्या बाबत चालविण्याच्या बाबतीत मार्गदर्शन व योगदान देणगी स्वरूपात, मदत स्वरूपामध्ये त्यांचा अगदी हळुवार मनाचे भावनाप्रधान असे विशाल भुजबळ सर आहेत. आणि त्यांच्या मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही आमच्या संस्थेतर्फे त्या मुलीला सदिच्छा, शुभेच्छा आणि तिचं आरोग्यदायी अ, आयुष्य उज्ज्वल हो हीच या ठिकाणी कामना व्यक्त करतो, इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
क्षत्रिय कुलावतंस
क्षत्रिय कुलावतंस
महातेजस्वी
महातेजस्वी
महापराक्रमी
महापराक्रमी बुद्धिनिष्ठ
बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न
चारित्र्य संपन्न शास्त्रवीर
शास्त्रवीर मुघल संहारक
मुघल संहारक रणमर्द विद्वान
रणमर्द विद्वान शिवपुत्र
शिवपुत्र
मा- श्री श्री श्री
श्री श्री श्री
छत्रपती संभाजी महाराज की
जय. छत्रपती संभाजी महाराज की
जय.
धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.